बस बस तिकडे मारून दे,
थांबा थांबा.
तिथं मारून
थोडं हळूहळू हळू आरामाने करा.
बर.
तुमच्या हाताने द्या.
हा ठीक आहे. यांची बदली या ठिकाणी जिल्हा परिषदचे सर्व सन्माननीय सदस्य म्हणजे एकावन्न सदस्य म्हणजे सत्ताधारी आणि विरोधातले या सगळ्यांनी ठराव केला. त्यांच्या मनमानी कारभाराला आणि हुकुमशहाला कंटाळून संपूर्ण जिल्हा परिषद सदस्यांनी, हे इतिहासातली धुळे जिल्ह्यातली पहिली घटना आहे की एखादा सात महिने सहा सात महिने झालेल्या सीईओ यांना तात्काळ या ठिकाणी याची हकलपट्टी केली जाते. कारण आम आमच्या तुम्हाला सगळ्या पत्रकार बांधवांना माहिती आहे आमच्यावर कशा पद्धतीने अन्याय झाला. आम्ही गेल्या दोन वर्षापासून जिल्हा परिषद सदस्य सुनीता सोनवणे हे शेतकऱ्यांसाठी सिंचन विहिरी, विद्यार्थ्यांना बस मिळायला पाहिजे, त्यांना शिक्षक मिळायला पाहिजे या आणि रस्ते झाले पाहिजे, या विविध मागण्यांसाठी अनेक वर्षांपासून जिल्हा परिषद सभागृहामध्ये आवाज उठवत असताना शुभम गुप्ता यांनी साधी चर्चा करण्याची सुद्धा तसदी घेतली नाही, बैठकही लावली नाही, सतत मांडत राहिले. अच्छा, मग आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो असता आमच्यावरती हे त्या ठिकाणी उपस्थित नाही, वेळेवर ड्युटीला आले नाही, शिपाई सुद्धा तिथं नव्हता आणि मग त्या ठिकाणी ते नसल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी बसलो आणि ते अर्धा तासाने तिथं आले आणि त्याच्यानंतर ज्या घटना घडल्या हे सगळे आपल्याला माहीत आहे. आणि त्याच्यानंतर मनोज भाऊ पत्रकार आमच्या सोबत मध्ये होते, माननीय अध्यक्ष महोदया आणि उपाध्यक्ष हे तिथं आले, त्यांच्याशी बैठक झाली. आम्हाला पाच दिवस किंवा आठ दिवसाची मुभा द्या, आम्ही आठ दिवसात हे सगळे प्रश्न मार्गी लावू, इथपर्यंत चर्चा झाली. आणि रात्री दोन वाजता आमच्यावरती खोटा गुन्हा दाखल होतो. त्या खोट्या गुन्ह्यामध्ये एक महिलेला, एक आदिवासी महिला, उलट यांच्यावरती ॲट्रॉसिटी आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे होता. आम्ही तक्रार द्यायला गेलो पण होतो, पण पोलिसांनी तक्रार घेतली नाही आणि रात्री दोन वाजता आमच्यावरती खोटा गुन्हा दाखल करून या ठिकाणी एक आदिवासी महिला महिलावरती अत्याचार यांनी केलेला आहे. आम्ही फिर्याद दिलेली, आम्ही पण सोडणार नाही, आम्ही गुन्हा दाखल केल्याशिवाय राहणार नाही, हे तेवढंच सत्य आहे. परंतु आज यांची या ठिकाण ठिकाणाहून बदली नाही झाली, हकालपट्टी झाली आणि त्याचा आनंद, कारण आमच्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे. आम्ही काय आम्ही काही कामं मागायला येत नाही, आम्ही काही टक्केवारी मागायला येत नाही इथं, आम्ही जनतेसाठी. आणि जिल्हा परिषद ही ग्रामीण जनतेचा विकासाचा कणा आहे आणि म्हणून जिल्हा परिषदला जो सीईओ असतो, जे अधिकारी असतात, हे प्रामाणिक असले पाहिजे, लोकांची सेवा करणारे असले पाहिजे, काम करणारे असले पाहिजे. आणि यासाठी आम्ही या ठिकाणी जीप सदस्य म्हणून आम्ही तीस हजार लोकांचं प्रतिनिधित्व या ठिकाणी करतो आणि त्यांच्या समस्या घेऊन या ठिकाणी मांडणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि तो जर आमचा गुन्हा ठरत असेल तर परत परत आम्ही असे आंदोलनं आणि अशा समस्या घेऊन या जिल्हा परिषदमध्ये येणार. कितीही गुन्हे दाखल झाले तरी आम्हाला आम्ही कधी घाबरणार नाही. आणि यांच्यावर गुन्हा, आता हा आनंद थोडा आहे आमचा, जेव्हा यांनी ज्यांनी आमच्यावर अन्याय